अकोले तालुक्याचे लोकनेते आणि आपल्या अगस्ती सहकारी साखर स्वकर कारखान्याचे माजी वाईस चेअरमन यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सुसरा व्यास प्रवचन आपलं ऐकलं ते हरिभक्त परायण वाघमारी महाराज खरं म्हणजे ह्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे युवक नेते आमदार पवार साहेब दुसरे आमदार आमदार भुसारा आमदार सत्यजी तांबेसाहेब आणि अशोकरावांवर प्रेम करणारी महाराष्ट्रातून आलेली अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील प्रमुख कार्यकर्ते जो उल्लेख झाला बी एस सी अग्री होऊन अनेक मोठमोठे अधिकारी अशोकरावच्या सानिध्यामध्ये आले ते अनेक अधिकारी आज इथं उपस्थित आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं कमिशनर दांगडे साहेब आणि महाराष्ट्रातून आणि तालुक्यातून आलेले सर्व बंधू आणि भगिनीन खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष ह्या कुटुंबानं अकोले तालुक्यातल्या जनतेची अथक सेवा केली स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्यामध्ये त्यांनी अनेक दिवस ह्या जनतेची सेवा केली अशोकरावजी बी एस सी अग्री झाल्यानंतर तालुक्यात आल्यानंतर भांगरे साहेबांच्या नंतर ह्या तालुक्यामध्ये त्यांनी सुद्धा काम करण्याची सुरुवात केली के आणि गेली चाळीस वर्ष शिवाजीनं सगळा इतिहास सांगितला आहे चाळीस वर्ष अनेक वेळा आमदार केला ते पराभूत झाले परंतु अकोल्या तालुक्यातील जनतेचं प्रेम ह्या कुटुंबावर कमी झालेलं नाही ह्या कुटुंबानं जे प्रेम ह्या तालुक्यातील जनतेवर केलं कोणीही तालुक्यातला साधा फाटका माणूस ह्या शिंडीमध्ये आल्यानंतर त्याला चहापान करणं त्याला जेवण घालणं ही एक अत्यंत ह्या महाराष्ट्राला शोभेच्छा अशी संस्कृती खरं म्हणजे ह्या कुटुंबामध्ये होती आहे आणि म्हणून गेली चाळीस वर्ष सातत्यानं न डगमगता न ना नाराज होता सातत्यानं लोकांशी जवळी सांगण्याचा प्रयत्न अशोकरावनी केला खूप अशोकराव आनंदी होते आमची अगस्ती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आदरणीय पवार पवारसाहेबच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेतकरी समृद्धी मंडळाच्या ह्या तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी केली आणि त्यामध्ये मोठा विजय आम्हाला कारखान्यामध्ये अशोकरावांच्या नेतृत्वाखाली मिळाला आणि म्हणून ती निवडणूक झाल्यानंतर चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली आणि अशोकरावांना आम्ही चेअरमन केलं इतका स्पष्ट आणि कष्ट घेणारा हा माणूस की आमच्या अत्यंत अडचणीत असलेला हा कारखाना याला सावरण्याचं काम अशोकरावांच्या मदतीनं आम्ही करू शकू अशी सर्व आमच्या संचालक मंडळाची आमच्या सर्वांची धारणा होती परंतु परमेश्वरानं ते याच्यामध्ये ते काही लयस गेलं नाही अशोकराव लोकर आमच्यातून गेले आणि जे शिवधनुष्य ह्या अध्यक्ष सहकारी साखर कारखान्याचं त्यांच्या सहभागाला पेलवण्याचं आमची जे सकाळी हे होती तो एक आमचा हात निखाळला आणि म्हणून खरं म्हणजे इतके आनंदी अशोकराव मी आयुष्यात कधीच पाहिले नाही ह्या कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर कुटुंब अतिशय स्थावर झाला होता आम्ही जिल्हा बँकेचा आम्ही संचालक झाला होता सुद्धा अत्यंत चांगलं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून करत होते आणि म्हणून अशोकराव काही त्या कुटुंबातला त्यांच्यावर काहीच जबाबदारी राहिली नव्हती अशा आनंदामध्ये आम्ही फक्त दोघं अगस्ती सहकारी साखर कारखान्याचं काम कुठं अडचण येईल तर त्यात अडसानं अशोकराव आमच्याबरोबर असायचे आणि म्हणून अशोकरावच्या जाण्यानं खूप मोठी हानीखरं म्हणजे आमची अगस्ती कारखान्याची ह्या तालुक्याची झालेलं आहे ह्या कुटुंबावर खूप प्रेम ह्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब ह्या दोघांनी ह्या तालुक्याच्या परिवर्तनाचं तर काम केलंच परंतु ह्या कुटुंबावर सुद्धा खूप प्रेम केलं आणि म्हणून अशोकरावजी गेल्यानंतर आमच्या सुनीतादा भांगरेंना उपाध्यक्ष करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आणि अशोकरावांचं जे स्वप्न हे आदिवासी विभागातलं होतं तिथं ऊस वाढलं पाहिजे आदिवासी आमचा सभासद झाला पाहिजे ते स्वप्न सुनिता आहे आणि आम्ही सर्व सर सहकारी संचालक पूर्ण करतो आहोत अनेक लिफ्ट बंद होत्या त्यांचं स्वप्न होतं त्या लिफ्ट आम्ही काही चालू केलेल्या आहेत नवीन नवीन हे करण्याचा प्रयत्न हे आदिवासी क्षेत्रामध्ये आम्ही करतो आहोत परंतु खरं म्हणजे अशोकराव बरेच दिवस आम्हाला हवे होते खूप त्यांची उणीव आम्हा सर्वांना भासते परंतु आता त्याला काही इलाज नाही आणि म्हणून मी माझ्या परिवाराच्या वतीनं अहमदनगर जिल्हा बँकेचे सर्व चेअरमन सर्व संचालक मंडळ अगस्ती कारखान्याचं सर्व संचालक आणि सर्व सभासदांच्या वतीनं अशोक रावला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो जय हिंद